पाटलांनी ज्या ज्या सांगितलेल्या होत्या त्यावरती आता तशा बऱ्याचशा मागण्या आहेत, एकच मागण्या नाही आहेत. तर आमच्या तर असं होतं की पहिली तर नोकरीचं, शिक्षणाचं आरक्षण, त्यानंतर ओबीसीच्या दाखल्यामधून जे काय दाखले त्यांना हवे होते, जे काय नोंदी मिळाल्या आहेत त्या, आणि टिकणारं आरक्षण, तशा त्यांच्या 6 ते 7 मागण्या होत्या. त्यामधल्या बऱ्यापैकी मागण्या मान्य झाल्यामुळेच त्यांनी हे केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता जवळजवळ आपण पाहिलं तर मागण्या बऱ्याच आहेत, ज्या छोट्या मोठ्या आहेत त्या अशा 13 मागण्या होत्या आणि त्याच्यामधल्या ठळक ज्या होत्या त्या मान्यता दिलेली आहे. आता राहिला जो प्रश्न टिकणारं आरक्षण, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यासाठी आज जे काय मुंबईला जाणं होतं ते थांबलं आहे आणि इथून आज आमच्या सरकारचा, आमच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांचा आणि खास करून मराठ्यांचा आज जो काही विजय झालेला आहे त्याबद्दल पुन्हा एकदा या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकार यांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.